तर भाऊ, किती द्यायचे?
फक्त द्यायचे पैंसठ हजार रुपये द्या आणि मारुती सुझुकीचा मालक होऊन जा तुम्ही.
पासष्ट हजार.
पासष्ट हजार रुपये द्या संदीप भाऊ.
या गाडीसाठी किती द्यायचे?
फक्त द्यायचे पंच्याऐंशी हजार रुपये.
पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार रुपये द्या आणि हुंडाई I twenty ॲक्टिव्हचा मालक होऊन जा तुम्ही.
जबरदस्त भाऊ. फहमीद भाऊ, आपण आलोय तुमच्याकडे फक्त दहा मिनिटामध्ये तुमचा हा पन्नास साठ गाड्याचा स्टॉक दाखवण्यासाठी. तर दहा मिनिटात तुम्ही किती गाड्या कव्हर करू शकता आपल्या व्ह्युअर्स फॉलोअरसाठी?
दहा मिनिट मिनिटमध्ये तुम्हाला जितके गाड्या झाले तितके आपण प्रयत्न करू. आपल्याकडे स्टॉक आहे पंचावन्न गाड्याचा. आता आपण जे व्हिडिओ बनवार बनवणार आहे ते फक्त दहा मिनिटचा आहे. दहा मिनिटमध्ये जितके गाड्या झाले, कमीत कमी आपण चाळीस गाड्या आपण याच्यामध्ये दाखवू.
हो,
तर हिच्या गाड्यामध्ये आपण फक्त डाऊन पेमेंट आणि गाडीची डिटेल पाठवू. तुम्हाला गाडीची डिटेल पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट नंबर दिलेला असेल, कॉन्टॅक्ट नंबरवर कॉन्टॅक्ट करावा किंवा व्हॉट्सअपला जे तुम्हाला गाडी पाहिजे ते मेसेज करा. फॉर एक्झाम्पल, तुम्हाला स्कॉर्पिओ पाहिजे तर व्हॉट्सअपला स्कॉर्पिओ बनवून लिहा, तुम्हाला तिची डिटेल मी शेअर करून देतो With photo.
with photo. तर भाऊ, कुठून स्टार्ट करायचं?
Hyundai i twenty Active model, red colour tomato.
काय
Sandeep भाऊ, दोन हजार सतराची गाडी आहे. Hyundai i twenty active model आहे. एम एच वन पचास, नागपूर पासिंगची गाडी आहे. गाडीचा जे ऑफर आहे चार लाख पंच्याण्णव हजार रुपये ऑफर आहे.
या गाडीसाठी किती द्यायचे?
फक्त द्यायचे पंच्याऐंशी हजार रुपये.
पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार रुपये द्या आणि हुंडाई I twenty ॲक्टिव्हचा मालक होऊन जा तुम्ही.
जबरदस्त भाऊ. नेक्स्ट.
नेक्स्ट आहे आपली सोन्यासारखी गाडी, मारुती सुझुकी स्विफ्ट, दोन हजार बाराची गाडी. संदीप भाऊ, गाडीचं जे ऑफर आहे तीन लाख पंचावन्न हजार रुपये गाडीचा ऑफर आहे.
तर भाऊ, किती द्यायचे?
फक्त द्यायचे पैंसठ हजार रुपये द्या आणि मारुती सुझुकीचा मालक होऊन जा तुम्ही.
पासष्ट हजार.
पासष्ट हजार रुपये द्या संदीप भाऊ.
जबरदस्त जबरदस्त. आणि ही ऑफर कोणासाठी आहे?
हे फटफटी बाबाचे फॉलोअरसाठी आहे. फक्त यायचं आणि सांगायचं आपल्याला की मी फटफटी बाबाच्या द्वारे आलेले आहे, तर आपण तुम्हाला या गाडीचे ऑफर देऊन टाकू.
काय सांगता भाऊ, कोणती गाडी आहे?
हे आहे हुंडाईची I twenty elite model आहे, पेट्रोल आहे, दोन हजार चौदा. गाडीचं ऑफर जे आहे संदीप भाऊ, चार लाख पैंसठ हजार रुपये ऑफर आहे.
तर किती द्यायचे?
पैंसठ हजार रुपये द्या संदीप भाऊ फक्त. दिली तुम्हाला गाडी.
पासष्ट हजार. पासष्ट हजार.
पासष्ट हजार रुपये द्या फक्त.
दोन हजार.
दोन हजार चौदा.
नेक्स्ट भाऊ,
नेक्स्ट आहे आपली हुंडाई I twenty, दोन हजार बारा मॉडल.
काय सांगता?
दोन हजार बाराची गाडी आहे, सेकंड ओनर आहे, नवीन टायर आहे, नवीन कुशन आहे गाडीमध्ये इन्स्टॉल करलेले आहे ऑलरेडी. गाडीचं जे ऑफर आहे तीन लाख पंचावन्न हजार रुपये ऑफर आहे. डिझेल मॉडल, तीन लाख पंचावन्न हजार रुपये.
तीन लाख पंचावन्न हजार. भाऊ, किती द्यायचे?
पंचावन्न हजार रुपये द्या संदीप भाऊ फक्त तुमच्यासाठी.
पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार रुपये द्या.
कोणती गाडी आहे?
हुंडाई I twenty दोन हजार बारा.
जबरदस्त. नेक्स्ट.
नेक्स्ट मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर, दोन हजार बारा, फर्स्ट ओनर.
दोन हजार बारा, फर्स्ट ओनर मध्ये.
फर्स्ट ओनरमध्ये.
भाऊ, काय राहणार आहे डिटेल?
हे चार लाख पंचेचाळीस हजार रुपये गाडीचं ऑफर आहे.
किती द्यायचे?
पंच्याहत्तर हजार रुपये द्या संदीप भाऊ तुमच्यासाठी.
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार रुपये द्या.
कोणती गाडी आहे?
मारुती Suzuki Swift Dzire V D I, Tata Zest.
दोन हजार चौदा टाटा जेस्ट आहे.
दोन हजार चौदाची टाटा जेस्ट.
हो,
भाऊ, काय ऑफर आहे?
हे गाडीची ऑफर आहे तीन लाख पंचावन्न हजार रुपये.
किती द्यायचे?
पंच्याहत्तर हजार रुपये. पंच्याहत्तर हजार रुपये द्या आणि गाडीचा मालक होऊन जा तुम्ही.
पंच्याहत्तर हजार. कोणती गाडी आहे?
टाटा जेस्ट डिझेल.
जबरदस्त. नेक्स्ट मारुती अर्टिगा. तर भाऊ, काय सांगता अर्टिगा बद्दल?
दोन हजार सतराचा मॉडेल आहे, सेकंड ओनर गाडी आहे. व्ही I P नंबर हा V I P number four one four nine.
दोन हजार सतरा मध्ये गाडी आहे. एक्केचाळीस एकोणपन्नास नंबर. कंडिशन कशी आहे?
दोन हजार सतराचं मॉडेल आहे, सेकंड ओनर गाडी आहे, नवीन टायर आहे, नवीन कुशन आहे. गाडीचं जे ऑफर आहे आठ लाख पंचावन्न हजार रुपये. मार्केटमध्ये तुम्हाला या रेटमध्ये कोणी देणार नाही.
आठ लाख.
आठ लाख पंचावन्न हजार रुपये.
भाऊ, जबरदस्त ऑफर ठेवला.
तुम्ही पण मार्केटमध्ये संदीप भाऊ व्हिडिओ बनवता, कोणी सव्वा नऊ साडेनऊ लाख रुपये गाडीचे ऑफर देत आहे.
हा, राईट राईट.
आपण आठ लाख पंचावन्न हजार रुपये ऑफर आहे.
भाऊ, किती द्यायचे गाडीसाठी?
हा गाडीवर तुम्ही द्या एक लाख पैसष्ट हजार रुपये.
एक लाख.
एक लाख पैसष्ट हजार रुपये द्या संदीप भाऊ.
कोणती गाडी आहे?
मारुती सुझुकी अर्टिगा व्ही डी I दोन हजार सतरा स्मार्ट हायब्रिड.
जबरदस्त जबरदस्त.
ते ते घेऊन जा.
कोणती?
मारुती सुझुकी वॅगनार दोन हजार पाच, पंचवीस पर्यंत क्लिअर आहे.
काय सांगता?
किती द्यायचे संदीप भाऊ? किती?
किती?
पंच्याऐंशी हजार रुपये द्या.
पंच्याऐंशी हजार. कोणती गाडी आहे?
पंच्याऐंशी हजार रुपये द्या गाडी. मारुती सुझुकी वॅगनार दोन हजार पाच, पंच पंचवीस पर्यंत क्लिअर आहे.
जबरदस्त जबरदस्त.
फक्त किती द्यायचे?
पंचावन्न.
पंच्याऐंशी पंच्याऐंशी. आज इतका लॉस नको करा संदीप भाऊ.
पंच्याऐंशी. ओके, पंच्याऐंशी द्यायचे ना?
पंच्याऐंशी द्यायची.
ओके.
डस्टर दोन हजार तेरा.
डस्टर दोन हजार.
दोन हजार तेरा.
काय सांगता भाऊ?
धमाका ऑफर.
धमाका ऑफर आहे हिच्या ह्या गाडीवर जबरदस्त ऑफर राहणार आहे.
तीन लाख नव्याण्णव हजार रुपये.
तीन लाख नव्याण्णव हजार.
तीन लाख नव्याण्णव हजार, दोन हजार तेराचे डस्टर.
भाऊ, टायर वगैरे?
एकदम चांगले संदीप बाप्पा, एकदम चांगले.
जबरदस्त टायर, अलॉय ढीक, टॉप मॉडेल आहे.
टॉप मॉडेल आहे. टॉप मॉडेल आहे.
भाऊ,
नव्याण्णव हजार रुपये डाउन पेमेंट करा संदीप भाऊ.
किती?
जास्त नाही आपल्याकडे, नव्याण्णव हजार रुपये.
अरे जबरदस्त जबरदस्त. नव्याण्णव हजारात कोणती गाडी?
डस्टर, रेनॉल्ट डस्टर दोन हजार तेरा.
Top model.
Top model.
जबरदस्त.
डिझायर दोन हजार बारा.
काय सांगता भाऊ?
डिझायर दोन हजार बारा, सेकंड ओनर, अलॉय व्हील लावलेले ॲडिशनल मधून.
एक्सटर्नल फिटेड आहे का?
पंच्याण्णव हजार रुपये द्या संदीप भाऊ.
कधीच मॉडेल आहे?
दोन हजार बारा.
पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार रुपये द्या गाडीचे. गाडीचा मालक होऊन जा तुम्ही संदीप भाऊ.
भाऊ, खतरनाक. काय ऑफर राहणार आहे?
गाडीची ऑफर आहे चार लाख पंचेचाळीस हजार रुपये.
चार लाख पंचेचाळीस हजार. कंडिशन
एकदम जबरदस्त. नेक्स्ट गाडी संदीप भाऊ, जम्बो ऑफर.
एक नंबर. फॅमिली सेट.
हे फक्त तुम्हाला ऑफर भेटणार आहे भेटणार आहे ड्रीम्स ऑटो मॉलला.
ड्रीम सी ऑटोमो.
ड्रीम्स ऑटो मॉलला तुम्हाला हा ऑफर भेटणार आहे. दोन हजार सोळाची गाडी. संदीप भाऊ, तुम्ही गाडी दाखवा, तुम्हाला एकदम एकदम जम्बो ऑफर आहे.
स्विफ्ट डिझायर का?
मार्केटमध्ये कुठे नाही हा ऑफर. कस्टमरने पटापट फोन करायचा आणि गाडी बुकिंग करायचा, असा ऑफर देणार आहे आपण.
एक नंबर भाऊ, एक नंबर. काय सांगता भाऊ?
संदीप भाऊ, गाडी आहे दोन हजार पंधराची, एम एच बारा पुणे पासिंगची गाडी आहे. गाडीचे ऑफर किती आहे?
किती आहे?
फक्त आहे चार लाख पंचवीस हजार रुपये.
चार लाख पंचवीस, दोन हजार.
दोन हजार पंधराची गाडीची ऑफर डिझायरमध्ये
एक नंबर भाऊ, एक नंबर. आणि किती द्यायचे?
पंच्याहत्तर हजार रुपये देऊन द्यावा संदीप भाऊ. हा गाडी तुम्हाला फायनल प्राइस पण देतो.
पंच्याहत्तर हजार. सांगा.
हा गाडी तुम्हाला फायनल येणार तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपये. दोन हजार पंधराची डिझायर हा
दोन हजार पंधराची स्विफ्ट डिझायर तीन लाख.
पंच्याहत्तर हजार रुपये,
ओ भाई, भाऊ, आमच्या फटफटी बाबाच्या व्ह्युअर्सने किती द्यायचे तुम्हाला या गाडीसाठी?
पंच्याहत्तर हजार रुपये द्या संदीप भाऊ.
पंच्याहत्तर हजार. दोन हजार
सांगितलं ना तुम्हाला आपला जम्बो ऑफर आहे ड्रीम्स ऑटोमॉल तर्फे.
खतरनाक. दोन हजार
दोन हजार पंधरा एम एच बारा फक्त पंच्याहत्तर हजार रुपये द्यायचे.
एम एच बारा. एक नंबर हो, एक नंबर. नेक्स्ट.
नेक्स्ट आहे आपली जेट्टा प्रीमियम गाडी दोन हजार दहाची एक लाख नव्याण्णव हजारमध्ये घेऊन जा.
जेट्टा. काय सांगता जेट्टाबद्दल? एक लाख नव्याण्णव हजार.
हो, फक्त एक लाख नव्याण्णव हजारमध्ये घेऊन जा.
काय बोलता भाऊ,
दोन हजार दहाच्या मॉडेल जेट्टा एकदम टॉप मॉडेल, एकदम
ही तर लक्झुरियस गाडी आहे ना. ओ भाई, अलॉय वगैरे, टायर, गिअर, फोटो गिटो अवेलेबल आहे की?
टॉप मॉडेल एकदम संदीप भाऊ, याच्यामध्ये काही बघायचं नाही. हा व्हॉट्सअपला मला फक्त लिहून पाठवा जे तुम्हाला गाडी पाहिजे. नंबर दिलेला असेल संदीप भाऊने डिस्क्रिप्शनमध्ये, तर सेवन एटवाला नंबर असेल, seven eight seven five four six six four eight फोरवाला number असेल, तिच्यामध्ये व्हॉट्सअपला जे तुम्हाला गाडी पाहिजे असेल ते लिहून पाठवा मला.
तर किती द्यायचे तुम्हाला?
एक लाख नव्याण्णव हजारमध्ये. ते डाउन पेमेंट नाही गाडीचे, फिक्स प्राईस आहे, final price, Down payment नाही आहे.
एक final price. <laughs> अरे वा,
लोक तुम्हाला सांगेल यार एक लाख नव्याण्णव हजार रुपये डाऊन पेमेंट करा, ह्या गाडीचा डाऊन पेमेंट नाही आहे, कॅश कॅश रोकडा.
हे कॅश कॅश एक लाख नव्याण्णव.
एक लाख नव्याण्णव हजार दोन हजार दहाची जेट्टा.
भाऊ, ही कोणती आहे?
हे पण जम्बो ऑफरमध्ये दोन हजार सोळाची
काय सांगता? दोन हजार सोळा डिझायर आहे का?
डिझायर आहे बघा, लेझर सीट,
काय सांगता भाऊ?
दोन हजार सोळाची गाडी आहे. गाडीचे जे ऑफर आहे फक्त चार लाख पंचवीस हजार आहे.
चार लाख पंचवीस,
सोळाची डिझायरच्या सोळाची गाडी आहे, गाडीचं ऑफर चार लाख पंचवीस हजार रुपये गाडीचं ऑफर आहे. हा गाडी तुम्हाला फायनल देऊ तीन लाख पंच्याहत्तर हजारमध्ये.
तीन लाख पंच्याहत्तर याची फायनल किंमत.
सोळाची डिझायर हा, सोळाची लक्षात ठेवा, सोळाची डिझायर आहे,
दोन हजार सोळा.
दोन हजार सोळाची संदीप भाऊ. हा फक्त ऑफर तुमच्यासाठी आहे संदीप भाऊ.
व्हिडिओ बनवून घेऊ एकदा. तुम्ही पाच मिनिटं सांगा,
पाच मिनट
पाच मिनिटं. हाँ हाँ, नहीं नहीं, वो ऑफर पूछ रहे थे सामने बैठे.
क्या हुआ वो अंदर देख लो भैया है, बड़े भैया है, उनसे बात कर लो आप. हाँ
हा भाऊ, कधीची गाडी म्हटली तुम्ही?
दोन हजार सोळा
दोन हजार सोळा मॉडेलची गाडी आहे, Swift Dzire.
Maruti Suzuki Swift Dzire. मार्केटमध्ये तुम्ही कुठेही शोधा, सर्च करा, सोळाची गाडी तुम्हाला हा रेटमध्ये येणार का?
तुम्ही जी फायनल किंमत काय सांगितली?
तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपये.
तीन लाख पंच्याहत्तर हजार.
हा, पंच्याहत्तर हजार रुपये डिझायर दोन हजार सोळा.
आणि द्यायचे किती आहे कोणत्या गाडीसाठी? पंच्याहत्तर हजार. अरे भाऊ एक नंबर हा, खतरनाक.
जम्बो ऑफर आहे संदीप भाऊ.
पंच्याहत्तर हजार द्या,
डाउन पेमेंट करा पंच्याहत्तर हजार रुपये आणि गाडी घेऊन जा.
खतरनाक खतरनाक.
आणि आणि एक जम्बो ऑफर, या या तुम्ही या, विसरलो होतो मी तुम्हाला. पंधराची गाडी आहे मारुती सुझुकी सेलेरिओ.
सेलेरिओ
तुम्ही गाडी बघा, याचे पण जम्बो ऑफर आहे ड्रीम्स ऑटोमॉलतर्फे.
भाऊ, गाडी जबरदस्त कंडिशन मध्ये, टायर बी नवीन वाटत.
सेलेरिओ व्ही डी I दोन हजार पंधराची गाडी आहे.
काय सांगता भाऊ? हा किती?
ऑफर किती आहे? फक्त तीन लाख पंचावन्न हजार रुपये.
तीन लाख पंचावन्न हजार.
फायनल किंमत सांगू गाडीची?
सांगा सांगा सांगा.
फायनल सांगू ना, दोन लाख नव्याण्णव हजार रुपये.
दोन लाख नव्याण्णव हजारात दोन हजार.
दोन हजार पंधरा V D I model Celerio,
ओ भाई, गाडीची कंडिशन
एकदम चांगली आहे.
किती द्यायचे गाडीसाठी?
एकावन्न हजार रुपये द्या संदीप भाऊ, एकावन्न हजार रुपये द्या
एक्कावन्न हजार. हे एक्कावन्न हजार फटफटी बाबाच्या फॉलोअरसाठी का?
फक्त त्यांच्यासाठीच आहे. त्यांनी इथे यावे आणि सांगेल का यार तुम्ही हा सांगितलं होते मारुती सुझुकी सेलेरिओ दोन हजार पंधराचं जे आहे दोन लाख नव्याण्णव हजारमध्ये सांगितलं होतं तुम्ही फायनल प्राईस, आणि त्याच्यामध्ये तुम्ही सांगितलं होतं एकावन्न हजार रुपये डाउन पेमेंट तर आपण देऊन टाकू. त्याच्यामध्ये पण इच्छी डिझेल टाकी फुल करून देऊ तुम्हाला. चला काय देऊ काय देऊ याची ऑफर?
फुल डिझेल टाक. भाऊ तुम्हाला एक विचारायचं, पहिल्या व्हिडिओत तुम्ही बोललेले की कुठलीही गाडी घ्या तुम्ही, डिझेल असो पेट्रोल असो टँक फुल करून देणार, तर फुल करून देणार आहे.
बरोबर आहे, आपण देतच देतच ना आपण.
जबरदस्त फहमीद भाऊ, खूप खूप छान जबरदस्त तुम्ही ऑफर फटफटी बाबाच्या व्ह्युअरसाठी आणलेला आहे. ऑफर आहे, डिस्काउंट आहे, डाऊन पेमेंट आहे. खूप जबरदस्त जबरदस्त गाड्यावरती तुम्ही कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये गाड्या उपलब्ध करून देणार आहे.
संदीप भाऊ, हा जे आहे ना आपला, आपण असं का का करताय, आपला जे ऑफिसचं नाव आहे ना ते आहे ड्रीम्स. ड्रीम्स म्हणजे तुम्हाला पण माहीत आहे स्वप्न, ड्रीम्स कार म्हणजे तुमच्या स्वप्नाची कार.
स्वप्न,
आपण आपल्या ऑफिसचं नावच ठेवलेलं आहे तुमच्या स्वप्नांची कार.
राईट, ड्रीम्स you.
फक्त तुम्ही स्वप्ने बघा की आपल्याला गाडी आणायची आहे आणि खिशात तुमच्या असावे कमीत कमी पन्नास हजार रुपये, तर तुम्ही कोणत्याही गाडीचे मालक होऊ शकता.
म्हणजे तुम्ही स्वप्न बघा, ते स्वप्न तुम्ही साकार करून देणार आहे.
बरोबर.
जबरदस्त जबरदस्त. फहमीद भाऊ, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र.